सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
हिंद कन्स्ट्रक्शनने केलेल्या रस्त्याची चौकशी करा, उबाठा सेनेने आयुक्तांकडे मागणी केली आहे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील अलंकार सोसायटीतील अरिहंत मंगल कार्यालय ते रेहान आईस्क्रीम शॉप पर्यंत हिंद कन्स्ट्रक्शन धुळे यांनी केलेल्या कॉन्क्रीट रस्त्यांची चौकशी करा, अशी मागणी उबाठा शिवसेनेतर्फे मनपा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या संदर्भात आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की सदर रस्ता हिंदू कन्स्ट्रक्शन धुळे यांनी तयार केलाय. रस्त्याच्या कामाचे अंदाजपत्रक सुमारे ऐंशी लाख रुपये होते. हे काम संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनीने पंच्याहत्तर लाख रुपये पूर्ण केले. महापालिकेने त्याचे पूर्ण बिल अदा केले असून बिल अदा करताना सामग्री व वस्तू चांगल्या स्थितीत मिळाल्या आहेत असे नमूद करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात रस्ता कामात अत्यंत हलगर्जीपणा केलेला दिसतोय. रस्त्यावरील सिमेंट मोठ्या प्रमाणावर निघून गेले. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे नेहमी अपघात होतात. अशा निकृष्ट पद्धतीने तयार केलेल्या रस्त्याची बिले अदा करण्याबाबत महापालिकेतील अधिकारी व संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेली न दिसते. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना संदीप चौधरी, पंकज भारसकर, सागर निकम, मयूर माळी आदी जण उपस्थित होते.
मित्रांनो, मी धुळेकर नागरिकांनो आणि विशेषतः प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांनो, अरिहंत मंगल कार्यालय विश्वकर्मा नगर पर्यंतचा हा जो रस्ता होता हा सुमारे सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हिंद कन्स्ट्रक्शन यांनी दोन हजार तेवीस मध्ये मंजूर होऊन तो दोन हजार तेवीसच्या एंडिंगमध्ये काम चालू केलं होतं. परंतु हिंद कन्स्ट्रक्शननी बनवलेला हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता फक्त दोन महिन्यामध्ये उखडला गेला. त्या रस्त्यामधून माती, सिमेंट आणि वाळू निघायला लागली. हे आम्ही दोनदा आम्ही रस्त्यावर आंदोलन केलं, तिसऱ्यांदा आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी त्या रस्त्याकडं दुर्लक्ष केलं. हा जो रस्ता आहे हा ऐंशी लाखाचा रस्ता आहे, पण तो ऐंशी लाखाचा रस्ता नाही, तो आठच लाखाचा रस्ता आहे. बाकीचे संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी या रस्त्यामध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळा केलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अत्यंत असा निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे आणि फक्त प्रभाग क्रमांक अकराची नाही तर संपूर्ण धुळे शहराची समस्या आहे. या महानगरपालिकेने, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि राज्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक अकरा सहित अख्खं धुळे शहर खड्ड्यात घातलेलं आहे.
आणि हे म्हणताय, आम्ही आत्ता आयुक्त साहेबांना मिळालो, भेटलो आणि त्यांना सांगितलं की ऐंशी लाखाचा रस्ता नाही, हा आठ ते दहा लाखाचाच रस्ता आहे. तुम्ही संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, त्यांच्याकडून पुन्हा ऐंशी लाख रुपये वसूल करून घ्या. आणि ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लाच खाल्ली आहे, घोटाळा केला, त्या अधिकाऱ्याला जेलमध्ये टाका आणि त्याला बडतर्फ करा. संबंधित ठेकेदाराकडनं पुन्हा रस्ता नवीन बनवून घ्या आणि ऐंशी लाखाचा रस्ता नाही, जे आठ ते दहा लाखाचा रस्ता आहे. आम्ही आयुक्त साहेबांना तेच सांगितलं, जर तुम्ही संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर गुन्हा दाखल न करता ब्लॅकलिस्टमध्ये न टाकलं तर आम्ही छत्रपती संभाजी हायकोर्टामध्ये तुमच्या विरोधात जाऊ. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही मागणी करत आहोत. आम्ही आयुक्त साहेबांना भेटलोय, ते दोन दिवसात व्हिजिट देणार आहे. जर त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला आणि ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये नाही टाकलं तर आम्ही आयुक्तांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये जाऊ आणि आयुक्त साहेबांच्या दालनाच्या बाहेर उपोषण बसू. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी करत आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.